MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
महिलांशी मुजोरी करणाऱ्या शेकापला आता जनताच धडा शिकवेल. जवळा, तालुका सांगोला इथं सोमवार दिनांक 18 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार दीपक आबा साळुंखे यांच्या प्रचारार्थ महिलांची पदयात्रा सुरू असताना उन्मत्त आणि मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या शेकाप कार्यकर्त्यांनी महिलांना अडवून त्यांची पदयात्रा रोखली. सांगोला तालुक्यात 55 वर्ष सत्तेत असणाऱ्या शेकाप कार्यकर्त्यांनी या घटनेतून आपल्या विकृत मनोवृत्तीचं दर्शन केलंय. परंतु सांगोला तालुका हा सुसंस्कृत आणि ऐतिहासिक वारसा असलेल्या आणि महिलांना आपल्या देवाऱ्यातील देवता मानणार आहे. महिलांशी अशा पद्धतीनं वागणाऱ्या मुजोर शेकाप कार्यकर्त्याला आणि नेतृत्वाला आता जनता मतपेटीतूनच उत्तर देईल आणि कायमस्वरूपी घरी बसवेल. हाच का तुमचा गणपत आबांचा वारसा? वंदनीय स्वर्गीय गणपत आबांचा वारसा सांगणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या आजच्या कार्यकर्त्यांनी आज त्यांचं खरं रूप दाखवलं. जवळा इथं गावात दिनांक 18 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार दीपक आबा साळुंखे यांच्या प्रचारार्थ महिलांची पदयात्रा सुरू असताना शेकाप कार्यकर्त्यांनी महिलांना अडवून त्यांची पदयात्रा रोखली. या पदयात्रेत माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या पत्नी आणि त्यांच्या सुपुत्री देखील होत्या. हा माज समस्त सांगोलेकर महिला मतदानातून उतरवतील.